Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मेडिकल व्यवसाय करणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण केल्याप्रकरणी 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. राहुरी फॅक्टरी येथे मेडिकल व्यवसाय करणाऱ्या तरुणाला टाकळीमिया येथील रहिवासी असलेल्या तरुणांनी लाकडी दांडा व लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना 1 मे रोजी टाकळीमिया येथील ग्रामदैवत मियासाहेब यात्रेत घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात 16 ते 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भुवन गुंड या तरुणाने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की, राहुरी फॅक्टरी येथे केअर मेडिको नावाचे मेडिकल स्टोअर्स असून 1 मे रोजी टाकळीमिया गावचे ग्रामदैवत मियासाहेब यांची यात्रा असल्याने सकाळी 9 वाजता देवदर्शन घेऊन लाख रोडच्या बाजूचे गेटने बाहेर जात असताना मंदिर परिसरात देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांची गर्दी होती. तिथेच सचिन भाऊसाहेब करपे व इतर त्याचे मित्र गोळका करून उभे होते. तेव्हा मला बाहेर जायचे असल्याने सचिन करपे यास रस्त्यातून बाजूला हो असे म्हणालो असता त्याचा त्याला राग आल्याने त्याने मला धक्का दिला व म्हणाला की तू कोण आहे, तू दर्याच्या बाहेर निघ असे म्हणाल असता तिथे जवळच उभा असलेला महेश घोरपडे याने जोराचा धक्का दिला. त्यानंतर जोराचा धक्का असल्याने जागेवर खाली पडलो असता महेश घोरपडे याने मला लाथांबुक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. हे पाहून त्याचे बरोबर असणाऱ्या करण करपे, कुमार ज्ञानदेव निमसे, राहुल गिरी, रामभाऊसाहेब काळे, मनोज बेलदार, उमेश रावसाहेब कवाणे, योगेश फसले, किरण निमसे व इतर 5 ते 6 इसमांनी मला लाथाबुक्यांनी मारहाण केली. याचवेळी सचिन भाऊसाहेब करपे हा लाकडी दांडा घेऊन आला. लाकडी काठीने मारण्यास सुरुवात केली असता मी बचावासाठी दोन्ही हात वर केले असता त्याच्या हातातील लाकडी काठीचा फटका डाव्या हाताच्या पंजाच्या मागील बाजूस बसल्याने अंगठ्याजवळील बोटाजवळ हाड फ्रॅक्चर झाले आहे. दरम्यान या मारहाणीतील जखमी भुवन गुंड याच्यावर राहुरी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत भुवन गुंड याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात 16 ते 17 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे.